नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
राज्यातील गोरगरीब आणि वाडी वस्ती व तांड्यावरील बहुजन समाजाचे शिक्षक संघटक वाचविण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक संघटना यांच्या वतीने पालक शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी विराट आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असल्याची माहिती प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन यू टी जाधव यांनी दिली. यावेळी यू टी जाधव काय म्हणाले पहा.
नमस्कार. उद्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील तमाम प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य सर्व कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिक्षकांचे धडक मोर्चे आयोजित केलेले आहेत. तर हा मोर्चा कशासाठी? तर शिक्षकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शाळांचे प्रश्न, खाजगीकरण, कंत्राटीकरण आणि अशा पद्धतीचे असंख्य अशैक्षणिक कामाचे प्रश्न आहेत आणि याला वाचा फोडण्यासाठी उद्याच्या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून सकाळी ठीक अकरा वाजता मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर SANGLI जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी या मोर्चासाठी उपस्थित राहून शासनाला धडकी भरेल अशा पद्धतीचं हे आंदोलन आपण सर्वांनी करूया. सर्व जिल्ह्यातील शिक्षक बंधू भगिनींनी, सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी आपल्या असंख्य शिक्षकांना या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा मोर्चा शासनाला या ठिकाणी जाग आणण्यासाठी आपण प्रचंड बहुसंख्येने उपस्थित राहावं असं महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं या ठिकाणी नम्र आवाहन करतो.
Laxman Patil, seven star news, Vita.